Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 1, ऐरोली नाका, प्रभाग क्रमांक 10 व 12 येथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस तसेच लोकनेते ऐरोली विधानसभेचे लोकप्रिय आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आयोजन जनसेवेचे या उपक्रमाअंतर्गत भव्य मोफत महाआरोग्य शिबिर, अन्नधान्य वाटप व फळे वाटप असा सामाजिक उपक्रम भारतीय जनता पक्षाचे महामंत्री अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. ऐरोली नाका येथील अय्यप्पा मंदिरात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये शुगर तपासणी, ब्लड प्रेशर, ECG, नेत्र तपासणी, BMI तपासणी, मोफत दातांची तपासणी, त्यासोबत स्त्रीरोग तज्ज्ञांच्या माध्यमातून महिलांना विविध आजारांवर डॉक्टरांचा सल्ला असा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांनी सर्व डॉक्टर्स, नर्स, स्टाफ यांचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत केले. तसेच सुतार दाम्पत्यांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. या प्रसंगी प्रभागातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. त्यासोबतच रिद्धी सिद्धी आश्रमामध्ये अनंत सुतार व शशिकला सुतार यांनी आपल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत अन्नधान्य वाटप केले. यावेळी आश्रमामधील मुलांनी त्यांचे स्वागत केले. तसेच आश्रमाच्या मॅनेजर सोबत विविध समस्यांवर चर्चा करून त्यासाठी तत्पर राहण्याची ग्वाही देखील दिली. सोबतच ऐरोली सेक्टर 3 येथील राजमाता जिजाऊ रुग्णालयात अनंत सुतार व शशिकला सुतार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून फळे वाटप केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी व ऐरोली विधानसभेचे आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माझा प्रभाग माझा परिवार हे ब्रीद मनी बाळगून आयोजित सामाजिक उपक्रमांना मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि नवी मुंबईचे शिल्पकार आमदार गणेश नाईक साहेब या दोघांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज प्रभाग क्रमांक 10, 11, 12 या ठिकाणी महाआरोग्य शिबिर, अनाथाश्रममध्ये अन्नधान्य वाटप आणि हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फल वाटप असा तीन ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तिन्ही ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतलेला आहे. लोकांचीही चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. परमेश्वराला प्रार्थना आहे की या दोघांना, आदरणीय मोदी साहेबांना आणि नाईक साहेबांना जनसेवेसाठी उदंड आयुष्य मिळो अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या मनापासून आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. निवडणुकीची कोणाला चिंता करायची गरज नाही. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे भक्कम नेतृत्व करतात आणि आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्व नवी मुंबईच्या बाबतीत काही बोलायची काही सोयच नाही. जिथं गणेश नाईक तिथं जनता, जिथं जनता तिथं गणेश नाईक असं समीकरण असल्यामुळे नवी मुंबईला आणि आपल्या भारत देशाला निवडणुकीची चिंता करायची गरज आहे असं मला वाटतं.
चे शिल्पकार माननीय दादा यांच्या वाढदिवसानिमित्त इथे कॅम्प आयोजित केला. तर कॅम्पसाठी आम्हाला सर्वप्रथम मी आभार मानतो आयोजकांचे की त्यांनी इंद्रावती हॉस्पिटलच्या टीमला आम्हाला एक सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट, आपण जो मला प्रश्न विचारलेला आजच्या युगामध्ये हेल्थ चेकअप कॅम्प आवश्यक का आहे ते, कारण आपण मुंबईचं लाईफ बघतो, फार स्ट्रेसफुल लाईफ आहे. सकाळी लोक उठतात, कामाला जातात, धावतात, स्वतःच्या आरोग्याची ते ते हे आरोग्याची तेवढी काळजी घेऊ शकत नाही. ते अशा धकाधकीच्या लाईफमध्ये, जीवनामध्ये बऱ्याच लोकांना ब्लड प्रेशर, डायबिटीज ह्या समस्या उद्भवतात, परंतु लोक चेकअप करत नसल्यामुळे ते माहीत पडत नाही. पण अशा कॅम्पच्या द्वारे लोकांना ब्लड प्रेशर आहे किंवा डायबिटीज आहे, ह्या काय थायरॉइड आहे, ह्या गोष्टी त्यांना बेसिक इथं बऱ्याचशा या गोष्टी इथं समजतात. पण ह्या गोष्टी तर समजल्यामुळे त्याला वेळीच त्याच्यावरती आपले उपचार चालू करता येतात, की जेणेकरून ज्या कमी आजकाल कमी वयामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण जे वाढलेलं आहे, ते आपण जे आरोग्याची हेळसांड करतो त्यामुळेच ते प्रमाण हार्ट अटॅकचं वाढलेलं आहे. तर जेणेकरून ह्या अशा कॅम्प्सच्या माध्यमातून जर आपण पेशंटचे उपचार म्हणजे तपासणी केली तर त्याच्यामध्ये समजा कोणाला ब्लड प्रेशर आढळलं, कोणाला डायबिटीज आढळलं, तर त्याच्यावरती वेळेच उपचार आपण सुरू केले तर म्हणजे पेशंटचं, रुग्णांचं आयुष्यमान त्याच्यामुळे वाढणार आहे, यावेळी मृत्यूचा धोका त्याचा कमी होणार आहे. त्यासाठी ह्या असे हेल्थ चेकअप कॅम्प करणं फार आवश्यक आहे. आणि वेळोवेळी आम्हाला सुतार साहेब नेहमी प्रत्येक त्यांचा वाढदिवस असो, काय असो, ते आम्हाला संधी देतात आणि त्याबद्दल मी त्यांचा, आयोजकांचा धन्यवाद आहे, ऋणी आहे.
अनंत सुतार सर और शशिकला मैडम हमेशा हमारे साथ में खड़े रहते, हर सुख में दुख में हमारे साथ में अवेलेबल रहते। हमारे बच्चों को गार्डन में खेलने के लिए स्पेशल टाइमिंग रहता है, जिस वक्त में हमारे बच्चे गार्डन में जाते हैं, कुछ तकलीफ अगर लोकल कुछ प्रॉब्लम है तो हमारे साथ में हमेशा आते। पानी की तकलीफ हो गई, जैसे कुछ इमरजेंसी, उसको सॉल्व करते, कुछ इशू रहा कुछ छोटा मोटा बड़ा तो हमारे साथ में हमेशा रहते। शशिकला मैडम और सुतार सर हमारे साथ में हमेशा आए। और आज मैं उनका तहे दिल से thank you बोलना चाहता हूँ कि आज उन्होंने मोदी जी और गणेश नाईक जी का जन्मदिन के अवसर पे हमारे बच्चों को अन्न वाटप किया, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद।